नमस्ते ताई आणि दादांनो, नमस्ते. तर मी आज एक जय मल्हार खंडोबाचं गाणं गाणार आहे तुम्हाला. एक पंचमीला आम्ही गातो ते तुम्हाला एक सादर करणार आहे. तर तुम्ही आवडलं तर नक्की तुमच्या इथं पंचमीला म्हणा. सुरू करते. बानू चल ग चल ग सारंग्या बागत, बानू चल ग चल ग सारंग्या बागत, तिथं उतरलं उतरलं जेजुरीचं वाणी, तिथं उतरलं उतरलं जेजुरीचं वाणी, त्यानी अनिल्या अनिल्या भंडाऱ्याच्या गोण्या, त्याने अनिल्या अनिल्या भंडाऱ्याच्या गोण्या, नेऊन लुटेल्या लुटेल्या बानूच्या अंगणी, नेऊन लुटेल्या लुटेल्या बानूच्या अंगणी. बानू चल ग चल ग सारंग्या बागत, बानू चल ग चल ग सारंग्या बागत, तिथं उतरलं उतरलं जेजुरीचं वाणी, तिथं उतरलं उतरलं जेजुरीचं वाणी, त्याने अनिल्या अनिल्या सुपारीच्या गोण्या, त्याने अनिल्या अनिल्या सुपारीच्या गोण्या, नेऊन लुटिल्या लुटिल्या बानूच्या अंगणी, नेऊन लुटिल्या लुटिल्या बानूच्या अंगणी. बानू चल ग चल ग सारंग्या बागत, बानू चल ग चल ग सारंग्या बागत, तिथं उतरलं उतरलं जेजुरीचं वाणी, तिथं उतरलं उतरलं जेजुरीचं वाणी, त्यांनी अनिल्या अनिल्या हळकुंडाच्या गोण्या, त्यांनी अनिल्या अनिल्या हळकुंडाच्या गोण्या, नेऊन लुटिल्या लुटिल्या बानूच्या अंगणी, नेऊन लुटिल्या लुटिल्या बानूच्या अंगणी. बानू चल ग चल ग सारंग्या बागत, बानू चल ग चल ग सारंग्या बागत, तिथं उतरलं उतरलं जेजुरीचं वाणी, तिथं उतरलं उतरलं जेजुरीचं वाणी, त्यांनी अनिल्या अनिल्या खारकच्या गोण्या, त्यांनी अनिल्या अनिल्या खारकच्या गोण्या, नेऊन लुटिल्या लुटिल्या बानूच्या अंगणी, नेऊन लुटिल्या लुटिल्या बानूच्या अंगणी.
बानू चल ग चल ग सारंग्या बागत, बानू चल ग चल ग सारंग्या बागत. तिथं उतरलं उतरलं जेजुरीचं वाणी, तिथं उतरलं उतरलं जेजुरीचं वाणी. त्यांनी आणिल्या आणिल्या खोबऱ्याच्या गोण्या, त्यांनी आणिल्या आणिल्या खोबऱ्याच्या गोण्या. नेऊन लुटिल्या लुटिल्या बानूच्या अंगणी, नेऊन लुटिल्या लुटिल्या बानूच्या अंगणी. बानू चल ग चल ग सारंग्या बागत, बानू चल ग चल ग सारंग्या बागत. तिथं उतरलं उतरलं जेजुरीचं वाणी, तिथं उतरलं उतरलं जेजुरीचं वाणी. त्यांनी आणिल्या आणिल्या साखरच्या गोण्या, त्यांनी आणिल्या आणिल्या साखरच्या गोण्या. नेऊन लुटिल्या लुटिल्या बानूच्या अंगणी, नेऊन लुटिल्या लुटिल्या बानूच्या अंगणी. बानू चल ग चल ग सारंग्या बागत, बानू चल ग चल ग सारंग्या बागत. तिथं उतरलं उतरलं जेजुरीचं वाणी, तिथं उतरलं उतरलं जेजुरीचं वाणी. त्यांनी आणिल्या आणिल्या पानाच्या गोण्या, त्यांनी आणिल्या आणिल्या पानाच्या गोण्या, नागवेलीच्या पानाच्या. नेऊन लुटिल्या लुटिल्या बानूच्या अंगणी, नेऊन लुटिल्या लुटिल्या बानूच्या अंगणी. बानू चल ग चल ग सारंग्या बागत, बानू चल ग चल ग सारंग्या बागत. तर अशा प्रकारे हे बानूचं आणि खंडोबाचं गाणं आहे. आवडलं तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.